नमस्कार, Shravani रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर आज इथे तुम्हाला मी चतुर्थी विशेष गणपतीचे आपल्याला आवडतात ते मोदक बनवून दाखवणार आहे. आणि हे मोदक संपेपर्यंत अजिबात खराब होत नाही, 8 दिवस अक्षरशः राहतात. अशा पद्धतीने जर तुम्ही बनवलात तर. तेव्हा किती सुंदर असे मोदक झालेले आहेत, अजिबात तेलकट नाही आहे, तळलेले मोदक आहे ते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला मग लगेच आपण रेसिपीला सुरू करूया. इथे आपल्याला बाप्पासाठी मोदक करायचे, तळणीचे 8 दिवस टिकणारे मोदक बनवणार आहे मी. तर इथे चाळणी घेतली, त्याच्यामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. 1 वाटी टाकलेलं आहे, आता ही दुसरी वाटी, 2 वाट्या गव्हाचं पीठ आहे. चिमूटभर मीठ टाकायचं आणि 2 चमचे साजूक तूप मी इथे वितळून घेतले, ते टाकून घ्यायचं. त्याला मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं पीठ चुरून घ्यायचं. जसं पोळीसाठी पीठ मळतो ना तशा पद्धतीने मळायचं. आता हे पीठ मळलं आहे, आता हे झाकून ठेवूया, म्हणजे आपलं जे मधलं सारण तयार होईपर्यंत छान असं पीठ मुरलं जातं. हे बाजूला ठेवून देऊया. इथं सारण करण्यासाठी इथे गॅस चालू करून इथे नॉन ठेवलेली आहे. गॅस कमी करते, नॉनस्टिकची कढई आहे. तर इथं अर्धी वाटी रवा हे छानपैकी भाजून घ्यायचं आहे. नॉनस्टिक गॅस कमी करूनच हा रवा भाजायचा आहे आपल्याला. पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा साजूक तूप घालूया रव्यामध्ये आणि छानपैकी भाजून घेऊया. आता म्हणजे हलकंसं असं भाजलं की मग आपल्याला ओल्या नारळाचा खीस टाकायचा याच्यामध्ये, मग नंतर त्याच्यासोबत पण भाजायचा रवा. आणखी रवाचा छान सुगंध यायला लागलेला आहे. मी थोडासा हलकंसं असं कच्चापणा जाईल एवढं भाजले. आता याच्यामध्ये 1 वाटी ओल्या नारळाचा खीस आहे तो टाकून घ्यायचा आहे. आता हे पण छान व्यवस्थित भाजून घेऊया. याचा ओलसरपणा जाईल इतकंच भाजून घ्यायचं आहे आपल्याला नारळ, आणि एकदम कमी गॅसवर. आणखीन अर्धा चमचा एक साजूक तूप टाकते. तुम्ही दुधावरची साय पण वापरू शकता इथे. आता ह्याला भाजून घेऊया. कच्चापणा जाईल एवढंच भाजायचं, नारळाचा ओलसरपणा जाईल तेवढं भाजायचं. छान आता ओलसरपणा गेलेला आहे खिसता नारळाच्या. त्याच्यामध्ये मी 2 चमचा दुधामध्ये थोडंसं केशर टाकले, ते दूध टाकून घेऊया. आणि हे पण छान असं कमी गॅसवर भाजून घ्यायचं थोडा वेळ केसरचं दूध टाकल्यानंतर.
आता यामध्ये घालायचं आहे पिठी साखर. तर एक वाटी पिठी साखर घालते मी, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धी वाटी रवा, एक वाटी खोबऱ्याचा खिस आणि एक वाटी साखर. त्याच्यामध्येच विलायचीची पूड टाकलेली मी, विलायची टाकूनच मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं. साखर विरघळेपर्यंतच आपल्याला हे गॅस चालू ठेवायचा, नंतर बंद करून टाकायचा लगेचच. जास्त वेळ भाजायची गरज नाही, पिठी साखरच टाका शक्यतो. साखर इथे छान विरघळली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि हे मिश्रण ना थंड करायला एका प्लेटमध्ये पसरून ठेवूया. छान असा कलर आलेला आहे आपल्या या सारणला. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढूया. आपलं सारण थंड होईपर्यंत पीठ छान मुरलेलं आहे. आता आपण काय करायचं, थोडंसं पीठ हाताने मळून घ्यायचं व्यवस्थित असं. हे बघा किती सुंदर असं पीठ झालेलं आहे. अगदी चिमूटभर थोडंसं सुकं पीठ घ्यायचं, पोळी लाटतो तसं ना तशा पद्धतीने पातळ असे आपल्याला पातळ असं लाटून घ्यायचं, छोट्या छोट्या पुऱ्या केल्यासारखं, आणि आपल्याला त्याचे मोदक बनवून घ्यायचे. एकदम छोटे छोटे करायचे, तळणीचे मोदक आहेत. सारण पीठ ते छान थंड झालेले आहे. आता आपण याचे मोदक बनवून घेऊया. पेढ्यासारखे छोटे छोटे गोळे करायचे. हे बघा अशा पद्धतीनं. तर थोडंसं सुकं पीठ टाकूया आणि याची पारी छान लाटून घेऊया. जाड पारी लाटायची नाही, जसं पोळी लाटतो ना तशा पद्धतीने लाटायची. एकदम थोडंसं पीठ टाकायचं, जास्त वापरू नका, कारण की मग ते आपल्या मोदकावर ते पीठ एकदम लालसर कलर येतो. असं पीठ थोडंसं हाताने झटकून काढायचं. आता याचं छान असं असं आपण कळ्या पाडून घ्यायच्या याच्या. हे बघा अशा पद्धतीनं कळ्या पाडायच्या याच्या, जवळजवळ कळ्या पाडायच्या, म्हणजे छान अशा कळ्या पडतात. त्याच्यात सारण भरून घेऊया. भरपूर असं सारण भरलेलं आहे मी इथे. थोडंसं परत एकदा या पाकळ्याला हात मारून घ्यायचा आणि आता पूर्ण असं पाकळ्या एका जागी करायच्या आपल्याला.
हे बघा किती छान पाकळ्या पडलेल्या आहेत. अशा पद्धतीनं सगळे मोदक बनवून घेऊया. आणखीन एक तुम्हाला बनवून दाखवते. एकदम छोटा गोळा घेतला पिठाचा तरी पण एवढं झालेलं आहे बघा. आता दुसरी पारी लाटून घेऊया. आता ह्याच्यात आधी सारण भरूया, मग आपण पाकळ्या बनवून घेऊया मोदकाच्या. याच्यामध्ये सारण भरायचं आणि आता पाकळ्या करायच्या आपल्याला. असं खोलगट असा हात खोल धरायचा. हे बघा असं चिमटी अशी मारायची खालपर्यंत. तुम्हाला जे पद्धत आवडेल ना त्या पद्धतीने करा. आधी सारण भरा किंवा नंतर पण भरा, जे सोपी वाटेल त्या पद्धतीने करून घ्या. असे खालपर्यंत चिमटी मारायची म्हणजे पाकळ्या छान अशा सुंदर दिसतात. आता हे एकत्र करून घेऊया. अशा पद्धतीने सगळे मोदक बनवून घेऊया. बघा छान पाकळ्या आलेले आहेत. पाहू शकता इथं मी 21 मोदक तयार केलेले आहेत. हे थोडे मोठे केलेले आहेत 2-4 आणि बाकी सगळे छोटे केलेले आहेत. म्हणजे तुम्हाला हे आवडत असेल तर हे करा किंवा छोटे आवडत असेल तर छोटे करा. अशा पद्धतीने आपले मोदक आहेत. आता हे आपल्याला छानपैकी तळून घ्यायचं आहे. तेल गरम करायला ठेवलं होतं मी, आपण गरम झाले का पाहून घेऊया. तेल गरम झाले का थोडंसं छोटा पिठाचा गोळा टाकायचा आणि चेक करायचं. आणखी थोडंसं तेल गरम होऊ देऊया आणि गॅस कमी करून छानपैकी आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहेत. व्हिडिओ थोडाही आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. तेल गरम झालेलं आहे, गॅस कमी केला आहे मी इथे. आता हे मोदक तळून घेऊया. जेवढे बसतील ना तेवढे टाकून घ्यायचे. गॅस कमीच करायचा, हलकंसं असं याला खालीवर करत राहायचं. हे बघा अशाच पद्धतीनं आपण सगळे मोदक तयार करून घेऊया. जास्तही पांढरे केलात ना तर मग कच्चे राहतात ते. कमी गॅसवर छान तळलेलं मी खरपूस असं आहे बघा, आवाज पण यायला लागलेला, पूर्ण तेल निचरलेलं आहे. आता अशा पद्धतीनेच आपण सगळे मोदक तळून घेऊया.
अशा पद्धतीने मी सर्व मोदक तळून घेतले, एकही मोदक फुटलेले नाही. बघा किती छान असं पाकळ्या पण मस्त आलेल्या आहेत. अशा पद्धतीने इथं आपले मोदक तयार आहेत. कोणत्याही चतुर्थीला बनवा आणि 4 ते 5 जे संपेपर्यंत काहीच होत नाही. अशा पद्धतीने इथले तयार आहेत आपले मोदक. भेटूया नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.